उपनेते दुपेदंदा मात्रे नाई साहेब उपस्थित सर्व सन्मान व्यासपीठ या सभा सभामंडळामध्ये असलेले सगळे बंधू सगळे भगिनी सर्वांना जय महाराष्ट्र साहेब उशीर झालेला मी दोनच मिनटं आपले घेतोय आपल्या आणि साहेबांच्या म्हणजे मांडताना लोक मांडत असतील हा तालुका मध्ये आपली शिवसेना काही नाही आज एक छोटस रूप आहे आमच्या इच्छा होती काही दहा हजार लोकांचा मेळावा घ्यायचा परंतु पाऊस संतुष्ट असल्या एका हॉलमध्ये हा सर्वात मोठा हॉल आहे इथे बैठकीचं आयोजन केलेलं आहे मागच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चार जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते आताही ज्याप्रमाणे वरिष्ठ काय ठरवतील आपल्या पक्षाचे नेते शिंदे साहेब जो निर्णय देतील त्या निर्णयाला आम्ही सर्वजण सज्ज आहोत परंतु आपल्याला विनंती इतकीच करतो की या निवडणुकीमध्ये तरुणांना संधी द्या शिक्षण बघून संधी द्या कारण आम्ही बघतोय आज तुम्ही लोकसभेमध्ये असल्यानंतर जगामध्ये जाऊन आपल्या शिवसेनेचा प्रचार करता मोदीजींनी संधी दिल्यानंतर त्या जगातल्या अनेक जाऊन तुम्ही आपली भूमिका मांडताय आपल्या देशाची भूमिका मांडताय काल परवा तुम्ही विविध राज्यामध्ये भूमिका मांडायला गेले होते तर अशाच प्रकारचे या पंचकोशीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण तरुण तरुणींना चांगली संधी द्यावी हे आपल्याला विनंती करतो दुसरी गोष्ट लोकसभा निवडणूक आली का आमची मुरबाडची रेल्वे दिसते आता आपण मोठ्या पदावर आहात आपण मुरबाडच्या रेल्वेबाबत आदरणीय रेल्वे, रेल्वे मंत्री आदरणीय पंतप्रधान महोदय यांच्याकडे वेळोवेळी भेटी घेऊन पाठपुरावा करा आपण सत्तेतील एका मोठ्या पक्षाचे जे लोकसभेमध्ये जे सत्तेची गरज आहे त्या मोठ्या पक्षाचे नेते ने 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 आहात त्यामुळे आपण मागोवा घेतल्यानंतर लवकरच आमच्या मुरबाडकरांसाठी रेल्वेही नक्कीच खात्री वाटते दाराघाट आहे दाराघाट विषयी तोही मार्गी लावा बाकी डेपीडीसी वगैरे आमच्या ग्रामीण भागातील लोकांना चांगल्या प्रकारे संधी देता गावोगावी आपले कार्यकर्ते उभे राहण्यासाठी छोटी मोठी कामं देण्यात ते साहेबांचं प्रेम आहे ते प्रेम तुम्ही आपल्या या तालुक्यावर ठेवावं हो। आणि आपण आपल्याला अभिप्रेत असलेलं यश आम्ही सर्व कार्यकर्ते या तालुक्यातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मिळवून देऊ हा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र सन्मान्य तेलोने आपण कृपया स्टेजवर यावर त्यानंतर आदरणीय उपनेते रुपेश दादा म्हात्रे यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण स्टेज राजा छत्रपती शिवरायांना प्रथम वंदन करू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती प्रती बाळासाहेब ठाकरे आपले सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून आजच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेतृत्व त्यांनी आपल्या देशाचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये करण्याचं का काम केलं संसदपटू सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब सन्माननीय नेते प्रकाशजी पाटील साहेब सन्मान्य व्यासपीठ खरं तर सर्वांचं नाव घेणं अपेक्षित आहे परंतु वेलकमी आहे म्हणून सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व शिवसैनिक तर आपण सर्वांनी पाहिलं की सरकारमध्ये मागितलं आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय असतील केलेलं काम आहे हे सर्व काम आपण सर्व ठिकाणी पाहिलं आणि निश्चितच त्याचा परिणाम असा झाला की विधानसभेमध्ये आपल्याला जे चांगलं बहुमत मिळालं त्या बहुमतासाठी त्यांनी नेतृत्व केलं ते आपले सन्मान्य नेते मुख्य नेते सन्मान्य एकनाथी ने शिंदे साहेब आणि आज आपण बघतोय पुन्हा एकदा आपण विधानसभेच्या निवडणुकीनंतर साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर तो कामाचा धडाका घेतलेला आहे अनेक योजना आहेत लाडकी भरी योजना असेल त्याचप्रमाणे अनेक जे महत्वाचे निर्णय आहेत ते सन्मान्य साहेबांनी घेतले आणि त्याचा परिणाम आज असा आहे की आपण तलागलामध्ये शिवसेनेला जो वाटा लोकांचा कल जो आहे तो कळ येण्याचं कारणच साहेबांचं काम आणि सन्मान्य श्रीकांती सिद्ध साहेब यांनी जे तरुणांना एक नेतृत्वाची चांगली संधी दिली त्यामुळेच आज आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये देखील बघतो की तरुणांमध्ये देखील एक चांगला उत्साह आहे आणि तरुण देखील आज शिवसेनेमध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमत आहे आज आपण बघतोय की सर्व पक्षांच्या तुलनेमध्ये आपला पक्ष हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आहे कारण इथे विश्वास आहे इथे कार्यकर्त्याला सन्मान मिळतो साहेब नेहमी ने सांगत असतात की मी मुख्यमंत्री जरी झालो तरी देखील मी एक कार्यकर्ता आहे आणि तशाच पद्धतीचं काम आपण सर्वजण या ठिकाणी करून निश्चितपणे चांगल्या कार्यकर्त्याच्या भूमिकेतून आपल्या समाजाला काय चांगलं देता येईल ते देण्याचं काम या ठिकाणी करूया वेळ कमी आहे बोलायचं खूप आहे परंतु या ठिकाणी कार्यक्रमाला माननीय खासदार साहेबांचे विचार ऐकायचे आहेत तेव्हा मी या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना नेते आदरणीय प्रतापजी पाटील साहेब यांना मी विनंती सर आपण आम्हाला राज्या छत्रपती शिवाजी महाराजांना वानांचा मुद्रा घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबो बाबासाहेब आंबेडकरांना वंदन धर्मवीर आनंद केसारांना नमस्तोपूर्ण आजच्या मुरबाड तालुक्याच्या मेळाव्याच्या शिवसेनेच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे खासदार शिवसेनेचे लोकसभेचे गटनेते ने आणि ज्यांच्याकडं संपूर्ण महाराष्ट्र आणि देश एका आदरपूर्वक पाहतो आणि अगदी आपल्याला सर्वांना अभिमान वाटावं अशा स्वरूपाचं ज्यांचं लोकसभेमधलं या देशामधलं आणि देशाच्या मधन पंतप्रधानांनी जगामध्ये भारत देशाची भूमिका मांडण्याची संधी ज्यांना दिली त्यांनी संधीचं सोनं केलं ते सन्मान्य श्रीकांतजी साहेब सन्माननीय सा, गोपेशि म्हात्रे सन्मान्य निलेश तांबरे सन्माननीय आमदार शांताराम मोरे सन्मान्य भाऊ चौधरी सन्मान्य मदनबुआ सन्मान्य एकनाथजी व्यासपीठावर उपस्थित असलेले मुरबाड शहरातील सर्व सन्मान्य नगरसेवक पदाधिकारी आणि संतोष जाधव संतोषचे सर्व टीम मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महिला भगिनी युवक आपल्याला सर्वांना या ठिकाणी मुरवाड तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि नगरसेवकांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला उपस्थित राहिलेले श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचे विचार कर आपल्याला ऐकायचे आहे खरं म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये मुरबाड या तालुक्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकनाथ साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन नियोजनमधनं पालकमंत्री म्हणून आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या मुरबाड तालुक्याला किमान चारशे ते पाचशे कोटी रुपये विकासासाठी फंड दिलेला आहे आणि सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये जर जा कुठल्या तालुक्याला फंड्स दिला असेल तर तो बुरबार आणि म्हणून या वेळेला सुद्धा जिल्हा नियोजन नियोजनमधनं शहरासाठी आणि ग्रामीणसाठी सुद्धा निधी दिलेली नि आहे अगदी कार्यकर्त्यांच्या नावासहित लिस्ट तालुका प्रमुखांनी तयार केलेलं आहे आणि म्हणून या तालुक्यातल्या जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना स्वाभाविकच आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना त्यांना पक्षाची बल आणि ताकद या व्यासपीठावर असलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी आपल्या सगळे पाठीशी राहतील आणि त्याचबरोबर शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी श्रीकांत शिंदेसाहेबांच्या ठीकान नेतृत्वाखाली शिवसेनेची मुरबाड तालुक्यामधली संघटन मजबूत करून नेणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो का पक्ष संघटन मोठं होत असताना पक्षामध्ये अनेक पदाधिकारी जे आहेत ते आपल्याकडं येत असतात आणि म्हणून पक्षामध्ये आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण सामावून घेणं आणि संघटन जे आहे ते उभं करणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आपल्याला या ठिकाणी सर्वांना या मेलवायाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि सांगतो धन्यवाद जय महाराष्ट्र धन्यवाद या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये ज्याची संकल्पना होती ते संपर्क प्रमुख समय संतोष परशुराम जाधव यांची पुतळी कुमारी श्यामली ही भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंट म्हणून रुजू झालेली आहे तिची आई श्रीमती भाग्यश्री विजय जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत तर त्यांनी सन्मानिय खासदारसाहेबांकडून हा सन्मान स्वीकारावा या ठिकाणी मोहनजी गडगे विरोजी नार्वेकर नितीनजी केलोणे राम धाळे उर्मिला ठाकरे नंबर केलोणी मॅडम नरेंद्र जाधव रजना राव नेहा चंबावणे अक्षय शिरोठे अनिता मारके दीक्षिता वारगडे उपनगराध्यक्ष आदी मुरगाड

आज येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकी संदर्भात या मध्ये आज या बैठकीचं आयोजन केलेलं आहे मला वाटतं निवडणुकांच्या आजच आरक्षण जाहीर शिवसेने जाहीर झालेली आहे आणि काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येथे लागतील तिकडे मला वाटतं नगरपंचायत आणि नगर अजूनपर्यंत चालूच आहे नगर परिषद अजून दीड वर्ष बाकी आहे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि बाकी ठिकाणी नगराध्यक्षाच्या निवडणुका त्याचबरोबर महानगरपालिकेच्या निवडणुका गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल माननीय मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा होते तेव्हा कशा प्रकारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गावागावांमध्ये वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या पोचवण्याचं काम केलं योजना फक्त जाहीर केल्या नाही त्याची अंमलबजावणी करून गोर गरिबांपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती योजना कशी पोचेल लाडक्या बहिणींपर्यंत ती योजना कशी पोचेल याच्यासाठी शिंदे साहेबांनी काम केलं म्हणून आज देखील लाडक्या बहिणीला जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो निधी तिथे भेटतो सप्टेंबरचा मला वाटतं अजून हप्ता येणं बाकी आहे तो देखील जे आहे हा लवकरात लवकर येईल आणि जी दिवाळी आहे आता आणि मला वाटत नाही की याच्या अगोदर कुठलं असं राज्य असेल की तिकडे ही योजना जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाली अडीच कोटी महिलांपर्यंत जी आहे ही योजना जी आहे ही पोहोचवण्याचं काम जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा झालं आणि लाडक्या भाईंनी देखील महायुतीवरती शिवसेनेवरती भरभरून प्रेम केलं म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणामध्ये यश जे आहे लँडस्लाइड मित्री जे आहे ती आपल्याला विधानसभेमध्ये द्यावी आज शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम आहेत जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील एका कार्यकर्त्यासारखं काम करत होते आणि आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील आपण पाहत असाल की कुठलीही अतिवृष्टी झाली आता बघा सगळीकडे सगळ्या दारोदर जे आहेत पोहोचण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं आज त्यांच्याबरोबर सगळे सरकार प्रकाश पाटील जी असतील भाऊसाहेब चौधरी आहेत रुपेश म्हात्रेची आहेत त्याचबरोबर संताराम गोरेची आहेत अरविंद मोरे आहेत आमचे त्याचबरोबर निलेश तांबरेजी आहेत एकनाथ शेलारजी आहेत मदन मोहन आई आहेत काजीलाल गंडे आहेत संतोष जाधव सगळ्यांचं नाव इथे मी घेत नाही पण आज शिवसेनेमध्ये जे काम अडीच वर्षामध्ये आपण केलं त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या पक्षातून जे आहे करना दिवसे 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 हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवस दिवस जे ती वाढत झाली आज आपला नेता जो आहे काम करतो काल मी बघितलं सकाळी जे आहे हे कोल्हापूरला होते दुपारी जे आहे हे मुंबईला बैठक घेतली संध्याकाळी जे आहे ते पुण्याला गेले आणि पुन्हा जे आहे येऊन मुंबईमध्ये जे आहे ते बैठक घेतली असं काम जे आहे हा एकच नेता करू शकतो एकनाथजी शिंदे साहेब तळागाळातील व्यक्तींची ज्या जाण आहे गेल्या अडीच वर्षामध्ये आपण एकही घटक एक असं सोडणार नाही की त्यांच्यापर्यंत सरकार पोहोचलं नाही शेतकरी असतील महिला असतील त्याचबरोबर युवा असेल त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल वेगवेगळ्या योजना ज्या आपण पोहोचवण्याचं काम केलं म्हणून आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक प्रवेश करतात आपण विधानसभेमध्ये ऐंशी जागा लढल्या आणि साठ जागा जिंकलो याच्या अगोदर कधी असं झालं नव्हतं की पंच्याहत्तर टक्के जे आहे हे स्ट्राईक रेट कुठल्या पक्षाचा आणि शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये देखील साठ जागा ज्या आल्या अजून दहा जागा ज्या आल्या असत्या आणि अजून जागा लढल्या असत्या तर अजून जागा आल्या असत्या हे फक्त आणि फक्त जे आहे हि जी मेहनत साहेब करतात आणि त्याचबरोबर शिवसेनेवरचा विश्वास म्हणून आज लोकांनी तो विश्वास दाखवला त्याला सार्थ ठरवत ज्या योजना आपण चालू केल्या त्या योजना ज्या कंटिन्यू करण्याचं काम पुढे नेण्याचं काम करतो आज देखील शिंदेसाहेब दिवस रात्र फिरत आहेत मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपल्याला मध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये मला वाटतं शंभर कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे शिंदे साहेबांच्या माध्यमांनी मिळाला आणि आता देखील डीपीडीसीच्या माध्यमाने चाळीस कोटीपेक्षा जास्त जो आहे हा निधी जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे त्याचा देखील जे आहे हे जे आहे ते, ते लवकरात लवकर निघेल मुरबाड असेल शहापूर असेल कल्याण असेल ठाणे असेल किंवा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गावं असतील सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम विकास करण्याचं काम आपण करतोय मध्ये देखील वेगवेगळ्या दे योजना आणण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलेलं मध्ये आता सांगितले ते मुरबाडच्या रेल्वेचा विषय आणि त्याचबरोबर वर त्या योजनेसाठी देखील केंद्रामध्ये देखी दे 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 पाठपुरावा करण्याचं काम आपण असेल की तिसरी चौथी लाईन जी आहे झाली नव्हती आता तिसरी चौथी लाईनचं काम देखील चालू आहे पाचवी चौथी लाईन आम्ही मागित होतो कधीपासून किती ती झाली नव्हती इतके वर्ष ती देखील जे आहे ते मुंबई पासून जे कल्याण पर्यंत जी आहे ती पाचवी चौवी लाईन जी आहे ती गाड्या तिथे धावू लागले तिसरी चौथी लाईन बद्दल पण आपण म्हणजे फक्त ऐकत होतं तसा जे आहे ह्याच्यासाठी देखील आपण जे आहे हे पाठवला मागतो आरोग्याचा विषय असेल बाकी इतर विषय असतील मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी जे आहे ते एखाद्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून एकत्रिळून जे आहे का ते काम केलं पाहिजे विधानसभेमध्ये जसं यश महायुतीला मिळालं पाहिजे शिवसेनेला मिळालं पाहिजे याच्यासाठी आजपासून जे आहे ते आपण कामाला लागा नगरपंचायत आहे जिल्हा परिषद आहे महापालिका आहे आपल्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे सगळ्या आपण सगळ्यांनी मिळून जे आहे हे निवडणूक जो जिंकून येईल जो गेल्या अनेक वर्ष शिवसेनेच काम करतोय पूर्ण विश्वासाने निष्ठेने त्याला जे आहे आपण या ठिकाणी जे आहे संधी दिली पाहिजे सामरे साहेब म्हणाले युवकांना संधी दिली पाहिजे महिलांना संधी दिली पाहिजे खरंच युवकांना देखील जे आहे हे संधी देण्याचं काम जे आहे ते आपण केलं पाहिजे कारण की युवकामध्ये जे आहे ते देखील दृष्टिकोन असतो वेगळा जे ते विजन असतं तर आपल्या सगळ्यांना आजच्या निमित्ताने एवढं सांगायला मी ते आलोय आज पहिली मिटिंग आहे याच्यानंतर जे आहे ते अन्न मेळावे जे आहेत सभा जे आहेत होत राहतील पण आजपासून आपण सगळ्यांनी जे आहे ते कामाला लागा आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे जा जे आहे हे उमेदवार कसे निवडून येतील त्या जिल्हा परिषद वरती यासाठी जे आहे सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे कामाला लागलं पाहिजे एवढीच विनंती जी आहे ही करण्यासाठी मी आज आलो आहे आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी देखील मला सांगितलं की तिकडे गेल्यानंतर सांगा की जास्तीत जास्त, जास्त उमेदवार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे या मुरवाडमध्ये जे आहे ते निवडून आले पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे आता सगळे जे व्याजपीठावर बसले सगळे अनेक वर्ष काम करतात मला वाटतं आपल्या सगळ्यांची ताकद आई काही लोकांनी प्रवेश जो आहे हा शिवसेनेमध्ये केलेला आहे मला जुन्या लोकांना सांगायचं आहे की शिवसेनेमध्ये जे आहे नवीन लोक जे आहे ते आल्यानंतर ज्या पक्षाची ताकद जी आहे ती वाढत असते आपण देखील जे आहे ते तुला मनाने जे आहे सगळ्यांचा जो आहे समावेश जो आहे हा शिवसेना परिवारमध्ये करून घेतला पाहिजे एवढी विनंती देखील मी आपल्या सगळ्यांना करतो कोणालाही राहून जे आहे कोणाला जे तिकीट दिलं जाणार नाही जो काम करेल आपल्या पक्षामध्ये मला कुठेही शिफारस वगैरे आली जात पात बघत नाही किंवा कोण मशीला घेऊन आला तर ते चालत नाही जो निवडून येणारा कार्यकर्ता आहे जो गेले अनेक वर्ष काम करतोय अशा कार्यकर्त्याला जे आहे प्राधान्य देण्याचं काम जे आहे ते शिवसेनेमध्ये आपण करतो तर आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आतापासून आपण कामाला लागा आणि येणाऱ्या ला जिल्हा परिषदेवरती हा महायुद्ध शिवसेनेचा का भगवान कसा पडगेल याच्यासाठी सगळ्यांनी काम करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र